बातमी संजय राऊत यांची. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होणं ही आनंदाची बाब संजय राऊत यांनी म्हटलंय. संमेलनाचं उद्घाटन इतर ठिकाणी का असा सवाल देखील राऊत यांनी उपस्थित केलाय. शरद पवार आमच्या सर्वांचे नेते आहेत, बाळासाहेबांप्रमाणे शरद पवारांचाही सन्मान आहे असंही राऊत यांनी म्हटलं.
आमचे साहित्यिक, आमचे कवी, आमचे ग्रंथ विक्रेते यांच्यापासून प्रधानमंत्र्यांना काय धोका आहे का? तसं अजिबात नाही. फार निरागस लोक आहेत हे. पण सुरक्षेच्या कारणास्तव विज्ञान भवनामध्ये उद्घाटन सोहळा ठेवला ही प्रधानमंत्री कार्यालयाची सूचना असावी. खरं म्हणजे प्रत्यक्ष सभामंडपात उद्घाटन करण्याची परंपरा आहे जी पंडित नेहरूंनी केली होती किंवा याआधी अनेकांनी केलेली आहे. पण आता शेवटी हा प्रधानमंत्री कार्यालयाचा निर्णय आहे. बघा, शरद पवार साहेब हे जसे या देशाचे नेते आहेत तसे आमच्या सगळ्यांचेच नेते आहेत. जसे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांना सर्वच पक्षातलं कार्यकर्ते किंवा नेते त्यांचा सन्मान करत होते आणि त्यानंतर आता माननीय शरद पवार साहेबांचा त्या पद्धतीने आम्ही सगळे सन्मान करतो. आता सुरेश धस यांनी राजीनामा मागितला त्याच्या आधी मला वाटतं अनेकांनी ही भावना व्यक्त केलेली आहे. विधानसभेत विरोधी पक्षाचा आता त्याच्याविषयी जेव्हा प्रत्यक्ष अधिवेशन सुरू होईल तेव्हा या प्रश्नावर कदाचित कदाचित सभागृह चालेल की नाही अशी मला शंका वाटते. आणि नैतिकतेची जर गोष्ट असेल तर कोणती खळखळ न करता या दोन्ही मंत्र्यांचा राजीनामा Ajit Pawar सोडून द्या हो, मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. एकमेकावर काय ढकलताय? इतका मोठा भ्रष्टाचार समोर आलेला आहे. अंजली दमानिया एका बाजूला काढताय, सुरेश धसनी काढलेला आहे, इतर अनेक नेते काढतायत आणि माणिक कोकाटे यांच्या संदर्भात तर कोर्टानंच त्यांना शिक्षा ठोठावली.